माथेरानमध्ये ब्रिटिशांनी बांधलेले शॉर्लोट लेक असून या लेकमधील गाळ काढण्याचे काम 2013मध्ये शेवटचे झाले आहे. त्यानंतर गाळ काढण्याची मागणी सातत्याने करण्यात आली असून गाळ काढण्यात आला नाही. त्यामुळे गेली अनेक वर्ष पाठपुरावा करणारे सामाजिक कार्यकर्ते संतोष कदम यांच्या नेतृत्वाखाली माथेरान निसर्ग पर्यटन पॉईंट स्टॉल धारक यांच्या माध्यमातून उपोषण सुरू करण्यात आले आहे. संस्थेचे अध्यक्ष संतोष अनंत कदम यांनी हे उपोषण सुरू केले असून पालिकेने निवडणुका आचारसंहिता असल्याने निविदा काढता येत नाही असा खुलासा केला आहे. त्या निविदा होत नाही तोवर उपोषण सुरू ठेवण्याचा ठाम निर्धार उपोषणकर्ते कदम यांनी व्यक्त केलाय. दरम्यान माथेरान शहरातील नागरिक यांच्या दैनंदिन जीवनातील पाण्याचे महत्त्व यामुळे माथेरान शहरातील बहुसंख्य नागरिकांचा पाठिंबा मिळत आहे.
थोरवे यांनी लेकच्या सुशोभ कामाकरिता 5 कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. त्यातला एक निधी वापरला असं म्हटलेलं नगरपालिकेनं, तो नक्की कुठे वापरला अद्यापर्यंत कुठलेही काम दिसत नाही आहे. तर त्यावेळेस माझा मुद्दा असा आहे की त्या पैशातून जे लेक लिकेज होतं ते संपूर्ण आता तळे सोडल्याच्या नंतर त्या भिंतीला जे काय तडे गेले असेल किंवा कुठे होल असतील तर ते लिकेज पूर्णपणे बंद झालं पाहिजे. त्यामुळे लिकेज बंद झालं तर पाण्याचा साठा राहील. दुसरा जो बांध आहे तो कायमस्वरूपी बांधून ते जर पाणी अडवलं पाहिजे. प्रत्येक वेळी तो बांध खोलायचा, माती टाकायची, पुन्हा हे करायचे, अशा प्रकारची थातूर मातूर कामं करू नयेत. आणि बाजूची जी झीज होते नैसर्गिक त्याला गॅबियन वॉल बांधून आणि जो येणारा गाळ आहे त्याला गाळ प्रतिबंधक बंधारे घालून माथेरान त्या तलावात गाळ जाणार नाही अशा प्रकारची नियोजनबद्ध कामं झाली पाहिजेत. थातूर मातूर कामं करता कामा नयेत.
Karjat Live Nitin Pardhi, Neral, Matheran.